आज बनवूया उपवासाची थाळी. उपवासाची थाळी बनवण्यासाठी 1 कप भगर घेतली आणि 1 कप मीडियम आकाराचं साबुदाणा घेतलेला आहे. ते मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केल्यानंतर त्यामध्ये एका बॉलमध्ये काढलेलं आहे आणि त्यामध्ये दही आणि लागेल तसं पाणी ॲड करून मिक्स करून घेतलं आणि मुरण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. 1 ते 2 तास मुरण्यासाठी ठेवलं. आणि एकीकडे मी रताळे कापलेले आहेत, वरचे सालपट काढून घेतले आणि छोटे छोटे आकारात कापून घेतले आणि एक कढई ठेवली, त्यामध्ये कढीपत्ता, लाल तिखट आणि कोथिंबीर घातली आणि त्यामध्ये रताळ्याचे काप टाकलेले आहेत आणि चांगलं परतून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आणि शिजवून घेतलेली आहे. आणि एकीकडे एक इडली पात्र ठेवलेलं आहे गॅसवरती आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते आपण बॅटर मुरण्यासाठी ठेवलेलं आहे, ते नंतर मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं एक इनो टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर इडली पात्रामध्ये मी खाली बॅटर टाकलेलं आहे, तेल लावून बॅटर टाकलेलं आहे आणि त्यावरती एक रताळ्याचा थर घातलेला आहे, रताळ्याच्या भाजीचा, आणि त्याच्यावरती पण बॅटर टाकलेलं आहे आणि इडली पात्रामध्ये शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. 15 ते 20 मिनटं शिजवून घेतलेली आहे आपण इडली. आणि एकीकडे मी त्याच बॅटरचा डोसा पण बनवला आणि एकीकडे नारळाची चटणी पण बनवली. हे बघा, नारळाची चटणी पण तयार झालेली आहे, इडली पण तयार झालेली आहे. एकदम छान भरलेली इडली आहे ही. आणि साबुदाणा बनवून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला ताक बनवून घेतलेला आहे. ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. चला मग आता subscribe करा आणि लाईक करा.